शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आलो आहोत आज शेवगा शेतीच्या प्लॉटमध्ये. शेवग्यामध्ये पाहू शकता तुम्ही, हा 5 एकरचा प्लॉट आहे. यामध्ये आजच्या स्टेजला या पद्धतीमध्ये फ्लॉवरिंग वगैरे सगळं काही काही दिसत आहे. पण शेतकरी मित्रांनो, कुठेतरी सेटिंग ही होत आहे, परंतु अशी एकसारखी सेटिंग कुठं दिसून येत नाही आहे. तर त्यासाठी एक छानसा प्रयोग यात केलेला आहे, तो आपण पाहणार आहोत. या शेवगा शेतीमध्ये परागीभवनासाठी मधमाशीची आवश्यकता खूप असते. त्यासाठी एक छान असा प्रयोग यांनी केलेला आहे, तो आपण पाहूया. या शेतामध्ये आपण आज आलो आहोत. तर हा बघा, हा प्रयोग यांचा या शेतात चालू आहे. हे काय करतायत त्यावर आपण त्यांच्याशी बोलणं करू. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही हे जे आता ही चूल पेटवलेली आणि त्यावर एक कढाई ठेवलेली, तर हे काय करताय तुम्ही आता या?
हे चूल पेटवून इथं मधमाशीचं प्रमाण कमी आहे आणि मधमाशीच्या प्रमाणासाठी आम्ही हा प्रयोग करतोय की जेणेकरून मधमाशी कशी येईल शेतात, हे याच्या आम्ही अभ्यास केला आहे थोडा आमच्या हिशोबाने.
हो. बरं. बरं.
तर त्या हिशोबाने ती गुळाचं पाणी आणि वेलदोडा
बरं.
यांचं प्रमाण हे गरम करून आणि ती मधमाशी आकर्षित झाली पाहिजे.
बरं.
मधमाशीला सुगंध पाहिजे. सुगंध म्हणजे फूल, फुलातून सुगंध येतो आणि त्या फुलातून सुगंध आल्यामुळे त्या फुलासाठी, त्या सुगंधासाठी ती दरदर भटकते.
बरं. बरं. बरोबर.
तिच्यासाठी हा प्रयोग करतोय.
बरं, याच्या अगोदर तुम्ही हा प्रयोग कुठे केलेला आहे की मागच्या वेळेस, की तुम्हाला अनुभव असेल म्हणून?
हा केलेला आहे बऱ्याच वेळा. डाळिंब बागेत सडलेलं ताक, सडलेली दही आणि गूळ याचं मिश्रण फवारणीद्वारे केलेलं आहे.
बरं.
मधमाशी दुसऱ्या दिवशी हजर.
बरं.
हां.
तर मग त्याच्यात तुम्हाला असा फायदा असा दिसला का
हो हो हो, फायदा दिसतोच.
की काही हानी वगैरे अपायकारक आहे?
नाही, अपायकारक काही नाही, काहीच नाही, काहीच नाही अपायकारक. फायदा आहेच त्याच्यात, भरपूर फायदा आहे.
बरं.
येतेच मधमाशी येणारच.
बरं.
तर आजच्या परिस्थितीला या आजूबाजूच्या गावांमध्ये किंवा आजूबाजूच्या शेवगा प्लॉटमध्ये अजून सेटिंगचं प्रमाण कमी आहे, तर मग त्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकणार की तुमच्या अनुभवानुसार?
नाही, हा अनुभव घेतला तर त्यांनाही फायदा होईल, सर्वांना फायदा होईल. त्याचा वास जोपर्यंत जिथपर्यंत पोचतो तिथपर्यंत मधमाशी येणार आणि जिथपर्यंत वास पोचत नाही तिथं येणारच नाही.
बरं. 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 तर आपल्या चॅनलवरच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू शकणार की जो आज तुम्ही हा प्रयोग केलेला आहे गुळाचा आणि अजून गुळाचं म्हणजे हे जे तुम्ही हे द्रावण तयार केलेलं आहे एका भांड्यामध्ये शिजवताय त्याला चूलवरती, तर प्रत्यक्ष तुम्ही काय सांगू शकाल या शेतकऱ्यांना, काय संदेश देणार?
प्रयोग करणं आपलं काम आहे. मधमाशी येणारच ही गॅरंटी आमची.
बरं.
मधमाशी येणारच, तो विषय नाही. परंतु शेतकऱ्यांनी हा प्रयोग केला पाहिजे त्यांच्या शेतावर आणि त्यांना त्याचा लाभ होईलच, 100% लाभ होईल.
बरं. बरं.
हा वास सुगंध जोपर्यंत तिकडे जात नाही तोपर्यंत त्यांना लाभ होणं शक्य नाही, होणारच.
बरं. बरं. तर शेतकरी मित्रांनो, आपण पाहत आहेत की या प्रत्यक्ष प्लॉटमध्ये, शेवगा प्लॉटमध्ये यांनी कसं कसं काम चालू आहे यांचं, तर त्यामध्ये त्यांचे अनुभव देखील ते सांगतायत आणि आपण पण आपल्या शेतामध्ये हा प्रयोग करून पहा आणि आपली जी ही मधमाशी कशी येईल आणि परागीभवन झाल्यानंतर शेवगा.
परागी भवन झाल्याशिवाय येणारच होणारच नाही फळ.
बरोबर.
परागी भवन जोपर्यंत होत नाही तोपर्यंत फळ येणार नाही,
बरोबर.
नाहीतर मग फुलगळ होईल.
बरोबर.
याच्यासाठी हे प्रयोग करावे लागतात.
तर मग शेवगा शेतीमध्ये हा प्रयोग खूप महत्त्वाचा आहे असं यांचं म्हणणं आहे आणि आपले अनुभव सांगतायत. तर त्यानुसार आपण आपल्याला जर उत्पन्न वाढवायचं असेल तर मग हा प्रयोग करणं गरजेचं आहे आणि ज्या ज्या शेतकऱ्यांना सेटिंगसाठी प्रॉब्लेम येत आहे त्यांनी हा प्रयोग करणं खूप गरजेचं आहे.
आवश्यक.
तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता याप्रमाणे सेटिंग ही होत चाललेली आहे या प्लॉटमध्ये. हे फ्लॉवरिंग उमलताना या अशा सेटिंगा होत चाललेल्या आहेत. हे पाहू शकता किती छान ग्रोथ या प्लॉटमध्ये चाललेली आहे. हळूहळू कड्याही उमलत चाललेल्या आहेत.
शेतकरी मित्रांनो, अशा नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. आपलाच पाटील दादा, माझी शेती यूट्यूब चॅनल. नमस्कार, धन्यवाद.